नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. जसं की आपण ठरवलं आहे की आपण डोंबिवलीमध्ये फिरायचं आणि जी विकास कामं झालीत ती लोकांसमोर मांडायची. कामं झालीत ते झालं म्हणायचं, नाही झालं तर नाही झालं म्हणायचं. त्याच व्हिडिओचा एक भाग, मागे मी एक MIDC निवासी रस्त्यांविषयी व्हिडिओ बनवलेला, कदाचित तुम्ही पाहिला असेल, नसेल पाहिला तर नक्की पहा. आता सध्या मी आहे आपल्या जोशी पुलावर. जसं मी तुम्हाला म्हटलं की आपण पूर्ण झालेली कामंही दाखवू आणि अपूर्ण कामंही आपल्याला दाखवावीच लागतील. तर हा जो जोशी पुलाचा भाग आहे, हा अर्धवट तुकडा हा पडलेला आहे ऑलमोस्ट. बघा, हा जो आहे आपला ठाकुर्लीचा ब्रिज आहे, जो की डोंबिवली ईस्ट आणि वेस्टला जोडतो. त्याच्या मागची हिस्ट्री अशी होती की ते एक रेल्वेचं फाटक होतं, जे फाटक बंद करण्यात आलं जेव्हा कोपरी पुलाचा मुद्दा पुढे आला तेव्हा. त्या काळामध्ये साधारणतः 2017-18च्या काळात हे बांधलं गेलं आणि लोकार्पण त्याचं केलं गेलं. याचा फायदा असा आहे की हा ब्रिज, ठाकुर्ली ब्रिज, रहदारीचा ब्रिज आहे आणि डोंबिवली पूर्व आणि पश्चिमेला जोडतो. त्याच्यानंतर तुम्हाला इथे जो बॅरियर टाकलेला दिसतो आहे तो भागापासून मी त्या भागात उभा आहे आणि तिथे जर तुम्ही पुढे संपूर्ण गेलात तर हा पुढे तुम्हाला समोर हे ठाकुर्ली स्टेशन दिसेल. हा ठाकुर्ली स्टेशनला जोडतो. तर प्लॅन असा होता की <clears throat> हा रस्ता किंवा हा जो ओव्हरब्रिज आहे तो ब्रिज आपल्याला 90 फीट रोडला, म्हणजे प्रशासनाला 90 फीट रोडला उतरवायचा होता, जेणेकरून 90 फीट रोडवरनं पुढे तो पत्री पुलावरनं कल्याणकडे तुमची वाहतूक ही सुरळीत होणार होती. पण प्रॉब्लेम आता असा झालेला आहे की तिथे ठाकुर्ली स्टेशनच्या बाजूला माझ्या माहितीप्रमाणे एक 150 ते 200 घरं आहेत जी या पुलामुळे बाधित होत आहेत. साधारण तो एखाद 1.5 किलोमीटरचा तुकडाच उरलेला आहे, पण ती जी घरं बाधित होत आहेत त्यामुळे या पुलाचं काम हे रखडलेलं आहे. तर आता माझं असं म्हणणं आहे की डॉक्टर श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत, कदाचित ते भावी खासदारही होतीलच. राजू दादा पाटील या मनसेचं इंजिन हे सुद्धा युतीला, म्हणजे आघाडी, युतीची जी आघाडी यांची युती जी आहे महायुती, त्याला जोडलं गेलेलं आहे. म्हणजे तेही आता इनडायरेक्टली सत्तेत आल्यासारखं आहे. रवींद्र चव्हाण हे भाजपचे आमदार आहेत, तेही सत्तेत आहेत. तर आता तिन्ही लोकं सत्तेत आहेत, एकमेकांचा पाठिंबा एकमेकाला आहे. तर या तिन्ही लोकांनी बसून ह्यावर लवकरात लवकर तोडगा काढला पाहिजे. जर तुम्ही पाहिलं तर इथे रेल्वेने काय केलं आहे, एस्कलेटर टाकलेले आहेत. सो जो पुलाचा भाग पुढे तुटलेला आहे त्या ठिकाणी एस्कलेटर टाकलेले आहेत. तेव्हा ह्या गोष्टीवर सध्या क्लिअरिटी नाही आहे की ते एस्कलेटर जे टाकले त्याचा फोटोही मी इथे टाकतो नंतर, तो तुम्ही पाहू शकता. तर या पुलाविषयी आता माहिती अशी आहे, तर ते एस्कलेटरपर्यंत आपण जाऊया आणि मी तुम्हाला फोटो टाकतो.
आता मी डोंबिवली ईस्ट बाजूला आहे आणि ईस्ट बाजूला म्हणजे ठाकुर्ली ईस्ट बाजूला जो पुलाची स्टार्टिंग आहे तिथे तुम्ही पाहू शकता की एक छोटा रोड गेला आहे. तिथे यूटर्न घेऊन लोक 90 फीट रोडकडे जातात. आता होतं असं की तो जो तुकडा आहे तो अर्धवट पडल्यामुळे इथे आता सध्या इथे हा वन वे केलेला आहे, पण वन वे करूनही काय उपयोग नाही. एखादी फोर व्हीलर जर इकडनं यूटर्न मारत असेल तर समोरचा रस्ता हा पूर्ण छोटासा असल्यामुळे ब्लॉक होतो आणि जी रहदारीच्या टायमाला म्हणजे साधारणतः सकाळी आणि संध्याकाळी इथे प्रचंड ट्रॅफिक होते. तर ते पण एक कारण आहे की हा जो पुलाचा अर्धवट राहिलेला तुकडा आहे त्याच्याविषयी सोल्युशन हे लवकरात लवकर झालं पाहिजे. हाच तो अर्धवट पूल जो समोर तुम्हाला दिसतोय, जो मी म्हणत होतो की इथे येऊन थांबलेला आहे आणि गेले 4-5 वर्ष तर सहज झाली. आणि इथे हे रेल्वेने तुम्ही पॅरलली बघू शकता, इथे एस्केलेटर टाकलेलं आहे, जे एस्केलेटर उद्घाटन झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी बंद पडलेलं काही टेक्निकल रिझनमुळे आणि त्याची माहिती प्रशासनाला मीच दिली होती ट्विटरवरून. मशीन आहे, बंद पडणार, पण अपेक्षित नव्हतं की लगेच दुसऱ्या दिवशी बंद पडेल आणि यावरून प्रचंड गदारोळ पण डोंबिवलीमध्ये राजकारणात झाला होता. असो, आपला मेन मुद्दा आहे की हा जो अर्धवट ब्रिज आहे त्या ब्रिजचं पुढे काय होणार, कारण आता ऑलरेडी इथे एस्केलेटर जर रेल्वेने टाकलं असेल तर हा ब्रिज जो अर्धवट खितपत पडलेला आहे त्याचं पुढे काय होईल हे एक मोठं आव्हान डॉक्टर श्रीकांत शिंदे असणार आहे. कारण जर हा ब्रिज पुढे होणार नसेल तर हा एवढा जो ब्रिज बांधलेला तुकडा आहे त्याचे पैसे हे वेस्ट गेले. आणि समजा हा जो पुढे न्यायचा असेल तर जसं मी तुम्हाला दाखवलं पुढे एस्केलेटर रेल्वेने टाकलेला आहे, मग त्या एस्केलेटरचं काय करणार, तो पुढे कसा नेणार, काय इंजिनिअरिंग डोकं इथे प्रशासनाला आणि बाकीच्या लोकांना वापरावं लागतं ते आपल्याला पाहावं लागेल. तर थोडक्यात काय की डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि बाकीची जे मंडळी आहेत त्यांच्यासमोर हे एक मोठं चॅलेंज आहे की येथील बाधित घरे यांना मोबदला कसा द्यायचा आणि ती जमीन ग्रहण करून ह्यावर हा जो पूल आहे, जो मेन प्लॅन होता तो 90 फीट रोडला कसा उतरवायचा, हे एक चॅलेंज मला तरी सध्या त्यांच्यासमोर दिसतंय, जे पुढील 5 वर्षात ते कदाचित सॉल्व करतील हा प्रॉब्लेम. तर बघूया सॉल्व होतो की नाही होतो की काय होतं ते. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण जो व्हिडिओ बनवला होता जोशी पुलाचा जो अर्धवट राहिलेला भाग आहे तो तुम्ही आता बघितलात आणि त्यानंतर मी शिवसेनेचं जे आपले मध्यवर्ती कार्यालय आहे त्याच्याशी संपर्क साधला आणि याविषयी थोडी अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला आणि आपल्याशी संतोष चव्हाण जोडले गेलेले आहेत, जे शिवसेनेचे सचिव आहेत डोंबिवली शहरचे आणि विधानसभा अध्यक्ष आहेत. तर आता त्यांचं या पुलाविषयी, अर्धवट राहिलेल्या पुलाविषयी काय म्हणणं आहे ते आपण
14-15 वर्ष प्रश्न रिंगात पडलेला होता. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निदर्शनात जेव्हा हा विषय आणून दिला त्यावेळेला त्यांनी तो प्रायोरिटीवर विषय घेऊन आणि मीनवाईल ज्यावेळेला कोपर ब्रिजचं काम सुरू करायचं होतं तर उद्या पश्चिमेची पूर्ण कनेक्टिव्हिटी थांबू नये म्हणून त्यांनी ह्या ठाकुर्लीच्या ब्रिजला प्राधान्य देऊन तो ब्रिज लवकरात लवकर पूर्ण करून घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले.
प्राधान्य दिलं.
त्यावेळेला एक गोष्ट लक्षात आली की ठाकुर्ली स्टेशनच्या बाजूला जी असलेली संतवाडी आहे ती जवळजवळ 105 लोकांचं पुनर्वसन
करणं गरजेचं आहे.
करणं गरजेचं होतं. पण काही सरकारी आणि इतर काही अडथळे होते. पण त्यांनी ह्या गोष्टीला महत्त्व दिलं की ठीक आहे, आपण यांचा जो प्रश्न आहे तो प्राधान्य सोडूच, पण त्याच्या अगोदर हा ब्रिज कंप्लीट होणं गरजेचं आहे की जेणेकरून कोपरचं जे ट्रॅफिक आहे आणि त्याला भविष्यात कोपर ब्रिजला करावी लागण्याची डागडुगी आहे, त्यामुळे तो ब्रिज बंद करावा लागणार, तर लोकांना वाहतुकीचा अडथळा आणि कनेक्टिव्हिटी पूर्व पश्चिमची तुटली जाऊ नये म्हणून त्यांनी ह्या ब्रिजला प्राधान्य दिलं आणि तो ब्रिज लवकरात लवकर करून घेण्यासाठी रेल्वे आणि महानगरपालिका यांच्याकडे पाठपुरावा करून तो प्रश्न धसास लावला.
तुटली जाऊ नये.
मीनवाईल आता आपण म्हणताय की बाबा हा बरेच दिवस झाले रेंगाळून पडलेला आहे, पण ह्या ज्या काही हां, पण आता सध्या म्हणजे कालच खासदारांना तिकडे संतवाडीतली लोकं आली होती की त्यांना त्या पुनर्वसनासाठी गव्हर्नमेंटकडनं आता लेटर अलॉटमेंट झालेली आहे.
हां, म्हणजे आता सध्याची परिस्थिती काय आहे?
पण साहेबांचं म्हणणं आहे, खासदार साहेबांचं, की तुम्ही त्यांना घराच्या चाव्या द्या तर ते तिथून शिफ्ट करतील. म्हणजे मला वाटतं आता हा निवडणूक आटपल्याच्या नंतर त्या गोष्टीला ते प्राधान्य देतील.
सुरुवात होईल. आता सध्या आचारसंहिता चालू असेल.
कालच त्यांनी जेव्हा ते संतवाडीतली नागरिक आले होते भेटायला तेव्हा त्यांनी अधिकाऱ्यांना फोन करून त्या संदर्भात तशा सूचना पण केल्या की बाबा तुम्ही ह्या गोष्टी प्रायोरिटीवर करा, कारण आता त्यांना अलॉटमेंट लेटर आलेली आहे. म्हणतं येत्या अवकाश निवडणुकीच्या नंतर त्यांना घरं पण दिली जातील आणि हा जो विषय आहे तो ह्या निवडणुकीच्या नंतर लवकरात लवकर धसास लागेल.
बरोबर. पण त्याच्यामध्ये आणखीन एक मेघ असा आहे की त्याच्यामध्ये जे एस्केलेटर बांधलं आहे ठाकुर्ली स्टेशनचं, तर त्याच्यावर काही उपाय केलेला आहे का रेल्वेने किंवा काही चर्चा झाली का?
नाही, त्या संदर्भात पण तो ज्यावेळेला एस्केलेटरचं काम सुरू होतं तेव्हा मी स्वतः आणि आमचे विभाग प्रमुख आहेत समीर कवडे, आम्ही दोघांनी तो विषय साहेबांच्या निदर्शनात आणून दिला होता आणि त्या संदर्भात एक व्हिडिओ पण आम्ही साहेबांना पाठवला होता. त्यानंतर साहेब स्वतः आले, त्यांनी पाहिलं आणि मग अधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चाही केली. आता तो त्याला भविष्यामध्ये एक वळता देऊन तो ब्रिज 90 फीटवर उतरवला जाईल.
हं, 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 हं. उतरवण्यात येईल. म्हणजे तेही सॉल्युशन झालेलं आहे.
हो हो हो,
म्हणजे पुढल्या 6 महिन्यामध्ये किंवा एका वर्षात याचा जो काय तो निकाल लागेलच अवश्य.
100%, 100%.
Okay, thank you. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.